नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीनं हिंगणघाट येथे रविवारी बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीस मार्गदर्शन करण्यासाठी राज्यमंत्री अशोकभाऊ शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांकडून झालेल्या निष्पाप पर्यटकांच्या हल्ल्याचा तीव्र निषेध करत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर पक्ष संघटना बळकट करण्यावर चर्चा झाली. जिल्हा प्रमुख राजेंद्र खुपसरे व उपजिल्हा प्रमुख सतीश धोबे यांचा अशोकभाऊ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या बैठकीस फडणवीस सरकारवर टीका करताना सांगण्यात आले की शेतकऱ्यांना दिलेल्या सातबारा कोरा व वीज बिल माफीची आश्वासने फसवी ठरली असून त्यांच्या अडचणी वाढवण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार 2 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी प्रश्नांवर धडक मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी कारंजा चौकात पाकिस्तानचा निषेध करण्यात आला आणि केंद्र सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. बैठकीला गजानन काठवले, शंकर मोहमारे, अनंता गलांडे, भास्कर मानकर, निलेश मानकर, मनोज वरघणे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन माजी नगरसेवक मनीष देवडे यांनी केले. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
काल परवा पहलगाममध्ये जे पर्यटक होते त्यांच्यावर पाकिस्तान पुरस्कृत जो हल्ला झाला त्याच्यामध्ये निरपराध 27-28 लोक मारल्या गेले. आपल्या देशासाठी फार मोठी दुर्दैवी घटना झाली आणि ही घडवून आणणारे पाकिस्तान धार्जिने आणि पाकिस्तानच्या प्रमुख लोकांच्या मार्गदर्शनाखाली या घटना झाल्या, यापूर्वी झाल्या, पण हे अत्यंत क्रूर क्रूर पद्धतीनं, तालिबानी पद्धतीनं अशा प्रकारची सांगून, नाव विचारून, बाकायदा समोरासमोर नजरेला नजर मिळवून गोळ्या झाडल्या, हे कल्पना आपण करू शकत नाही असं चित्र झालं. अशा परिस्थितीमध्ये भारतानं आता आपली ताकद दाखवली पाहिजे. आपला नवीन भारत घरात घुसून मारण्याची जर आपली क्षमता आहे आणि आपण सांगतो, निश्चितपणे या अशा प्रकारच्या भ्याड हल्ल्याचं उत्तर केंद्र सरकारनं, देशाच्या सन्माननीय प्रधानमंत्री मोदींनी असा निर्णय घ्यावा. भारतातल्या प्रत्येक जाती धर्माचा माणूस त्याच्या निर्णयासोबत आहे, कुठेही कुणाला अडचण नाही. आणि ते चित्र आपण पाहिलं, स्वतः काश्मीरमध्ये किंवा वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शहरात, खेड्यापाड्यात सगळीकडे मुस्लिम समुदायाकडून सुद्धा एकदम आक्रमक मोर्चे या घटनेचा निषेध करण्यासाठी निघाले आपण पाहिला आहे. त्याच्यामुळे आता कुठलीही पर्वा न करता योग्य पद्धतीनं योजनाबद्ध पद्धतीनं ह्या गोष्टीला उत्तर दिलं पाहिजे अशी सर्व भारतीयाची इच्छा आहे.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.